दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी Young Boys Educational and Industrial Circle Dhule संचलित इस्लाहुलबनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे या शाळेत अल्पसंख्याक हक्क दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी व्याख्यान, निबंध स्पर्धा आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना अल्पसंख्याक हक्क दिनाबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. शाळेचे वरिष्ठ शिक्षक श्री हाजी अफजाल अहमद सर यांनी अल्पसंख्याक दिनाचे वैशिष्ट्य व अल्पसंख्याक समाजातील लोकांबद्दलची माहिती दिली आहे. नंतर शाळेचे प्राचार्य शमसुल हसन सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या विद्यार्थिनींची रॅली काढून समाजातील लोकांना अल्पसंख्याक लोकांना हक्काबद्दल जागरूकता निर्माण करण्यात आली. कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थिनी, शिक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम शाळेचे प्राचार्य शमसुल हसन सर यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व स्टाफच्या परिश्रमाने संपन्न झाला.